ठाण्यात मंत्री गणेश नाईक यांचा जनता दरबार, नागरिकांची उत्स्फूर्त गर्दी. वनमंत्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली 22 ऑगस्ट 2025 रोजी ठाणे येथे जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 10.30 वाजता राम गणेश गडकरी रंगायतन, तलावपाळीजवळ, डॉ. मूस मार्ग, ठाणे पश्चिम येथे हा जनता दरबार पार पडला. या दरबारात मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित राहिले आणि विविध समस्या मांडल्या. गृहनिर्माण, पायाभूत सुविधा, परिवहन सेवा तसेच प्रशासकीय विलंबामुळे प्रलंबित राहिलेल्या प्रश्नांबाबत नागरिकांनी आपल्या तक्रारींविषयी वनमंत्र्यांकडे मांडणी केली. मंत्री नाईक यांनी सर्व तक्रारींवर गांभीर्याने चर्चा करून संबंधित विभागीय अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. मंत्री कार्यालयाकडून आधीच आवाहन करण्यात आले होते की, नागरिकांनी आपल्या समस्या या दरबारात मांडून निपटारा करून घ्यावा. त्यानुसार नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. काही तक्रारींचे तात्काळ निराकरण करण्यात आले तर काहींसाठी प्रशासकीय स्तरावर चौकशी करून कार्यवाही करण्याचे आदेश देण्यात आले. या जनता दरबारामुळे ठाणेकरांना आपल्या समस्या थेट मांडण्याची संधी मिळाली असून नागरिकांकडून समाधान व्यक्त करण्यात आले आहे.
आपल्याला माहिती आहे, पहिला जनता दरबार झाला खारकर अलीमध्ये, दुसरा झाला काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये आणि तिसरा रंगायतनमध्ये. आज लोक आपल्या समस्या घेऊन येत आहेत. बऱ्याचशा समस्या मॅनमेड आहेत, मानवाने निर्माण केलेल्या समस्या आहेत, नैसर्गिक समस्या कमी आहेत आणि प्रशासकीय यंत्रणा सतर्क आहे. निश्चितपणे मागच्या जनता दरबाराचा निपटारा समस्यांचा बऱ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. तर पालघर जिल्ह्यातल्या जनता दरबाराचा, नवी मुंबईतल्या आणि ठाण्यातल्या सुद्धा. आणि मला विश्वास आहे की प्रशासकीय यंत्रणा, लोकप्रतिनिधी जनसामान्यांच्या समस्या योग्य मार्गाने सोडवतील. याच्यामध्ये बिल्डर लोकांनी जुन्या बिल्डिंगमधल्या जागा खाली करायला लावल्या आणि बिल्डिंग पूर्ण झाल्यानंतर त्यांना तिथे जागाच दिली नाही. अशा प्रकारच्या समस्या जास्त आहेत. आता सगळ्यात मोठा एक प्रश्न ठाणे परिवहन सेवेमधल्या निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचे 2-2 वर्ष झाले तरी त्यांचे सेवेचे जे सेवा झाल्यानंतरचे जे त्यांना परतीचा जो एक प्रकारे सन्मानाने द्यायला पाहिजे, प्रॉव्हिडंट फंड, ग्रॅज्युएटी, ती मिळाली नाही अशी तक्रार त्यांनी केलेली आहे. मी माननीय परिवहन व्यवस्थापकाशी बोललो आहे आणि लवकरच माननीय आयुक्तांशी बोलून गरज पडली तर माननीय मुख्यमंत्र्यांच्या कानावर बाब सांगणार आहे. आनंद परांजपेंची जे सांगणं आहे ते रास्त आहे की खरं म्हणजे गडकरी रंगायतन आणि दादोजी कोंडदेव मैदान हे सतीश प्रधानांच्या नगराध्यक्ष होण्याच्या कारकिर्दीमध्ये निर्माण झालेल्या ह्या दोन वास्तू आहेत आणि ठाण्याचे भूषण आहे. आणि त्या सूचना कैलासवासी बाळासाहेब ठाकरेंनी केलेलं. आता जर का त्या ठिकाणी त्यांचे उद्घाटन त्यांनी केलं होतं तर त्या नावाच्या पाट्या ह्या एकूण दर्शनी भागामध्ये लावल्या पाहिजेत, ही आनंद परांजपेची भूमिका आहे. तर त्या बाबतीमध्ये माननीय आयुक्त महोदयांना तशा प्रकारच्या भूमिका आम्ही सांगू आणि ती झालेली चूक दुरुस्त करू. तर कुटुंबाच्या विषयी तक्रारी त्या आमचे ज्याला ACS अतिरिक्त मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर यांच्याकडे मी दिले, त्यांना सांगितलं तुम्ही त्या बाबतीमध्ये काय खरं खोटं तपासून बघा.
नक्की काय प्रकरण आहे त्या काय?
तर ते प्रकरण तर ते मला हे बघा, आता प्रकरण ते बऱ्याचशा ठिकाणी त्याची वस्तुस्थिती. तर तुम्ही एक काम करा, आमच्या खात्याचे ACS अतिरिक्त मुख्य सचिव वने मिलिंद म्हैसकर त्यांच्याकडे तुम्ही जर चौकशी केली तर तुम्हाला त्याची माहिती मिळेल. वन खात्याने कोणाला जमिनी दिल्या नाहीत आणि वन खातं सतर्क आहे, किंबहुना वन खात्याचे सर्व अधिकारी अतिशय सतर्क आहेत.
वन खात्यावर
कुठल्याही परिस्थितीमध्ये वन खात्याची जमीन कोणाच्या घशात घातली जाणार नाही याची दक्षता वन खाते घेत आहे.
मात्र येऊरमध्ये सर्रासपणे बांधकाम सुरू आहे, त्या संदर्भात जे दखल.
माझ्याकडे तक्रारी आल्या नाहीत. ते बघा, येऊरच्या परिसरात येऊर गाव आहे, तो महानगरपालिकेचा भाग आहे, तर त्या ठिकाणी वन खात्याचं त्या ठिकाणी काही अधिकार नाही. वन खात्यामध्ये काही जर अनधिकृत बांधकामं झाले असेल तर आम्हाला सांगा, तो नॅशनल पार्कचा भाग आहे, लगेच कारवाई करून टाकू.